सई, मला विचारायचं की आजच्या तारखेला तू टीव्हीवरही काम करते, भाषेच्या निमित्ताने सिनेमा सुरू आहेत, वेगवेगळ्या भाषेत सिनेमे सुरू आहेत, वेब सिरीज सुरू आहे, मराठी, हिंदी सगळं. तसं सर मगाशी म्हणाले की कॉम्पिटिशन डायरेक्ट आहे एकमेकांसोबतची. तू या सगळ्याचं विश्लेषण कलाकार म्हणून कसं करतेस आणि तुझे ते कप्पे कसे वेगवेगळे ठेवलेस?
कशाचं विश्लेषण?
तिन्ही माध्यमांचं, टीव्ही, सिनेमा आणि वेब सिरीज.
मी नाही करत असं मला वाटतं, कारण माझ्यासाठी ते काम आहे. मग ते कुठल्या फॉर्मॅटमध्ये आहे हे माझ्यासाठी महत्त्वाचं नाही आहे. मग ते माझ्यासाठी कामच आहे, असा माझा अप्रोच असतो. पण मला फिल्म्स सगळ्यात जास्त आवडतात, कारण मला असं वाटतं की एकतर सिल्वर स्क्रीनवर कुणीतरी तुमच्यासाठी तिकीट काढून येतं, हे फिलिंग खूप स्पेशल आहे. आणि सिल्वर स्क्रीनवर ना सगळं दिसतं, म्हणजे लपत नाही काही. म्हणजे तुमच्या चेहऱ्याची रेग, तुमच्या डोळ्यातल्या शिरापासून सगळं. तर मला I really enjoy that. आणि मला असं वाटतं की फिल्म हा कम्युनिटी व्ह्यूइंग, कम्युनिटी जिथे इन्व्हॉल्व्ड आहे ना, ते सगळं मला आवडतं. मला असं वाटतं की त्यांनी you bring people together, लोक एकत्र येऊन काहीतरी एक्सपिरियन्स करतात, हे खूप मॅजिकल आहे. त्यामुळे मला तरी सिनेमा हे माध्यम सगळ्यात जास्त आवडतं या कारणासाठी. पण दुसरी माध्यमं मग काय डावी आहेत का, तर अजिबात नाही. प्रत्येक माध्यमाचा आपापला वेगळा चार्म आहे आणि मला सगळ्याचा चार्म आवडतो. आणि माझं असं म्हणणं आहे की मी उलटं म्हणते की मी ॲक्टर आहे तर मी सगळं करणार, मी काहीच सोडणार नाही. आणि म्हणजे नाहीच सोडणार मग.
तर नाटक एक आहे,
नाटक पण तसंही
हो ना, करणार करणार.
ते कर आता, ते जरा मनात ठेव. एक्सपेक्टेड प्रश्न होता.
नाही, नाटकाचा मुद्दा मला अजून थोडा विस्तृतपणे ऐकायला आवडेल. काय नेमकं मनात आहे, कारण हा प्रश्न आपण मला वाटतं मागच्या वेळेस पण आपण मी विचारला होता तुला. तर नाटकाबद्दल काय, तू सगळ्या माध्यमांवर दिसते तसा आता असं हा म्हणाला, नाटकात पण
म्हणजे दिग्दर्शक आजूबाजूला आहे,
मला ना ऑनेस्टली मला असं काहीतरी खूप वेगळं नाटक करायचं आहे.
एक्साइट करणार.
म्हणजे लोकांची एकतर बोबडी वळली पाहिजे किंवा ते शांत झाले पाहिजेत, म्हणजे असं काहीतरी करायचं. मग मला काही असं करायचं म्हणून नाही करायचं आहे. आणि मला आवडेल की काहीतरी नवीन लिहिलं जाईल. मला पुनरुज्जीवित किंवा असं मला नाही करायचं आहे. मला कंटेम्पररी छान नवीन एका तरुण डोक्यातून आलेलं असं काहीतरी करायचं आहे. आणि म्हणजे मग ते रेव्होल्युशनरी पाहिजे.
तरुण लोक.
संपलं. तरुण तरुण म्हणाले, संपलं म्हणाले आता.
तरुण डोक्यातनं
नाही
पण तरुण डोक्यातून असं झालं ना.
हसले ना डायरेक्ट दोघांनी असं असं केलं.
सर, तर डोकं तरुणच आहे तुमचं.
हा.
हां, दोघंही. आणि मला असं वाटतं की आपल्याला ना एक असं एका खूप मोठ्या अशा धक्क्याची गरज आहे. म्हणजे मी एक नाटक बघितलं होतं, त्या नाटकात ना लंडनला स्टेजच मागे गेलं होतं अख्खं. सो असं काहीतरी पाहिजे. हो, काय झालं आता, असं फील देणारं काहीतरी मलाही पाहिजे आणि ऑडियन्सलाही पाहिजे. ते मिळाल्याशिवाय मी काही उतरत नसते.
पण ही तुझी इच्छा तू अशी व्यक्त केली आहेस, तुला ज्या ज्या काम करायची इच्छा आहे आणि
हो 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 मे बी मी आज हे खूप विश्लेषण करून बोलली आहे, खूप डिटेलमध्ये, एवढं बोलले नव्हते आधी, पण मला असं काहीतरी धडाकेबाज मिळालं तर मी नक्की करेन.
Please note.
Yes, म्हणून म्हटलं नाटकाचा विषय निघाला तर विस्तृतपणे बोलायलाच हवं आपण.